MASHAL कार्यालयामध्ये आता ही शहापूर विधानसभा मतदारसंघातील मंडळी आलेली आहे. वरसाळे ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये वांगडपाडा, मंदारपाडा, आकेशपाडा, खडकपाडा आणि नवापाडा हे जे पाडे आहेत, या पाड्यांना जोडणारा जो रस्ता आहे तो आजपर्यंत झालेला नाही. म्हणजे स्वातंत्र्याची सत्याहत्तरी उलटली, आजपर्यंत या ग्रामस्थांना रस्ता मिळालेला नाही. म्हणजे रस्त्याची अवस्था एवढी वाईट आहे की आपण याच्यानंतर जो व्हिडिओ बघू तो या व्हिडिओमध्ये आपल्याला दिसेल की त्या लोकांना प्रवास कसा करावा लागतो. म्हणजे ही सगळी माझ्या मागे जी मंडळी आहे, ही सगळी तरुण मंडळी आदिवासी समाजाची आहे. म्हणजे इथे कुणीही लक्ष देत नाही अशी परिस्थिती आहे. आपण त्यांना विचारूया की तुम्ही हे निवेदन कशासाठी आणलंय?
रस्त्यासाठी.
कोणता रस्ता?
वरसाळे ते नवापाडा.
वरसाळे ते नवापाडा म्हणजे रस्ता झालेला नाही अजून.
झालेलं नाही.
कशी परिस्थिती आहे रस्त्याची?
रस्त्याची पार पूर्ण चिखलाची, खड्ड्याची.
हा.
पाणी पावसाच्या आला तर मग एखादा पेशंट आला तर न्यायचाच नाही असा, म्हणजे उचलून तिला डोली बांधून नेला तरच, नाही तर मग गाडीची अवस्थाच नाही.
हम्म. ह्याच नवापाड्याची आम्ही बातमी टाकली होती की ह्या एकाच रस्त्यावर चार वेळा बिल काढून खाल्लेली आहेत. म्हणजे चार वेळा बिल काढल्यानंतरही तो रस्ता झालेला नव्हता. आता पुन्हा एकदा पाचव्यांदा जवळपास दोन कोटी पंच्याहत्तर लाखची वर्क ऑर्डर दिलेली आहे. पंच दोन कोटी पंच्याहत्तर लाख दोन वर्षापूर्वी वर्क ऑर्डर दिलेली आहे आणि अजूनही तो रस्ता सुरू झालेला नाही. म्हणजे ह्या रस्त्याचं बिल काढून खाल्लंय का, की रस्ता न करताच या रस्त्याचं नेमकं काय झालंय याची चौकशी करणं गरजेचं आहे. जर बिल काढलं नसेल किंवा काढलंही असेल तरी हा रस्ता आता होणं गरजेचं आहे. आणि हा जर रस्ता झाला नाही तर या सगळ्या आदिवासी तरुणांना घेऊन आम्ही वाडा तहसीलदारमध्ये उपोषणाला बसणार आहोत. शासनाने याची नोंद घ्यावी.